शाहू साखर कारखान्यानं या हंगामात सल्फरलेस साखर, शाहू पोटॅश या दोन नवीन प्रकल्पाची उभारणी पूर्ण केली आहे. तसंच इथेनॉल आणि सहवीज निर्मिती या दोन प्रकल्पांच्या विस्तारीकरणाचं कामही पूर्ण झालंय. एकाच हंगामात अशा चार प्रकल्पांचं काम नियोजित वेळेत यशस्वीपणे पूर्ण केलंय, हेच शाहूचं वेगळेपण आहे, असं प्रतिपादन शाहू ग्रुपचे अध्यक्ष समरजितसिंह घाटगे यांनी केलं. कारखान्याच्या विस्तारित बॉयलर अग्निप्रदीपन सोहळ्यात ते बोलत होते. कारखाना कार्यस्थळावर आज हा कार्यक्रम झाला. शाहू साखर कारखान्याच्या कोजनरेशन विस्तारीकरण प्रकल्पाअंतर्गत नव्यानं उभारलेल्या 75 टनी बॉयलरचा अग्निप्रदीपन सोहळा शाहू ग्रुपचे अध्यक्ष समरजितसिंह घाटगे आणि नवोदिता घाटगे यांच्या हस्ते संपन्न झाला. यावेळी कारखान्याच्या अध्यक्षा सुहासिनीदेवी घाटगे प्रमुख उपस्थित होत्या. नवीन बॉयलरचं काम वेळेत आणि यशस्वीपणे पूर्ण केल्याबद्दल सिटसन इंडिया कंपनीचे प्रतिनिधी project manager Rajendra Dalvi, general manager Malik Nadaf यांचा कारखाना प्रशासनाच्या वतीनं सत्कार करण्यात आला. शाहूनं सुरू केलेल्या नवीन प्रकल्पांचं नियोजन 20 वर्षांपूर्वी स्वर्गीय राजे साहेब आणि कारखान्याच्या अध्यक्षा आईसाहेब यांनी ब्राझील दौऱ्यानंतर केलं होतं. टप्प्याटप्प्यानं ते प्रकल्प आता यशस्वीपणे पूर्ण होत आहेत. विस्तारीकरणाचं काम नियोजनानुसार वेळेत पूर्ण होणं आर्थिक आणि वेळेच्या दृष्टीनं फायद्याचं आहे. याचं सर्व श्रेय अधिकारी कर्मचारी यांना जात असल्याचं समरजितसिंह घाटगे यांनी सांगितलं. केंद्र सरकारच्या इथेनॉल निर्मितीच्या पूरक धोरणांचा फायदा घेण्यासाठी कारखान्याच्या इथेनॉल निर्मिती क्षमतेत दैनंदिन 60,000 लिटरवरून 90,000 लिटरपर्यंत आणि आत्ता 90,000वरून दैनंदिन 1,80,000 लिटर्सपर्यंत विस्तारीकरण केलंय. सहवीज प्रकल्पाची क्षमता 21.5 मेगावॅटवरून 34 मेगावॅट केल्याचं कार्यकारी संचालक जितेंद्र चव्हाण यांनी सांगितलं. कार्यक्रमाला कारखान्याचे उपाध्यक्ष अमरसिंह घोरपडे, ज्येष्ठ संचालक वीरकुमार पाटील यांच्यासह सर्व संचालक, शाहू ग्रुपमधील विविध संस्थांचे पदाधिकारी, सभासद, शेतकरी, पुरवठादार उपस्थित होते.